City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रात मोफत आरोग्य सेवांसाठी अनेक योजना आहेत. यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना यांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मोफत वैद्यकीय सेवा दिल्या जातात. या योजनेची माहिती देण्यासाठी तसेच रुग्णालयात आलेल्या पेशंटची नोंद करण्यासाठी आरोग्य मित्र काम करत असतात. मात्र आरोग्य मित्र यांना त्या कामाचा मोबदला कमी मिळत असल्यानं महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीनं निवेदन देत म्हणाले की आरोग्य मित्रांना दरमहा सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावे, किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ता देण्यात यावा, तसेच वेतन दरवर्षी दहा टक्क्यांना वाढ करण्यात यावी, अशा अनेक अनेक मागण्या करण्यात आल्या. मागण्या पूर्ण न झाल्यास दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यासह राज्यातील सर्व आरोग्य मित्र संपावर जाणार आहेत, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
आम्ही सर्व आरोग्य मित्र अ, जिल्हा कार्यालयावर जमलो आहोत. आम्ही अ, स अ, काम बंदची अ, निवेदन घेऊन इथं आलेलो होतो अ, जिल्हा ऑफिसवर. अ, कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही हे निवेदन दिलं होतं, त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि रिसिप्ट पण दिली आम्हाला, पण अ, जिल्हा कार्यालयावर काही रिसिप्ट मिळाली नाही. आमच्या मागण्या फक्त एवढ्याच आहेत की आम्हाला अम, किमान अ, वेतन अ, मिळावं आणि अम, ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर बा बारा फेब्रुवारी पास दोन हजार पंचवीसपासून आम्ही काम बंद करणार आहे महाराष्ट्र.
आ निवेदन का नाही घेत म्हणून काय कारण सांगितलं त्यांनी ऑफिसमध्ये?
वर अ, त्यांनी अ, निवेदन घेण्यामागचं कारण, न घेण्यामागचं कारण हे सांगितलं की अ, वरतून जसं त्यांना ऑर्डर नाही आहेत, अ, हे नाही आहेत, तसं ना न घेण्यास सांगितलेलं आहे त्यामुळे.
ओके, ठीक आहे.
आज दिनांक बावीस दो बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही बुलढाणा जिल्हा येथे आरोग्यमित्र संघटना सीटू संलग्न अ, निवेदन देण्यासाठी अ, दो बा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बंदचं निवेदन देण्यासाठी डिस्ट्रिक्ट ऑफिसला आले असता डिस्ट्रिक्ट ऑफिसने आमचं निवेदन स्वीकारलेलं नाही आहे आणि आम्ही जे कलेक्टर ऑफिस, त्यानंतर अ, कामगार भवन, एस पी ऑफिस या ठिकाणी निवेदन अ, सुपूर्द केलेले आहे आणि तिथली आम्हाला पोचपावतीसुद्धा मिळालेली आहे. अ, सर्व आरोग्यमित्रांची मागणी आहे की आमचा पगार हा किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला मिळावा, यासाठी ह्या बंदचा अ, संप करण्यात येणार आहे. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर अ, याची मागणी अ, होत आहे. आमच्या मागण्या न झाल्यास आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही अ, हे निवेदन
कधीपासून संपावर जाणार आहे आपण?
आम्ही दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर संप काम बंद आंदोलन करणार आहोत.
City news Buldhana.